नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठवाड्यात सहा आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ, सहा पैकी तीन नव्या चेहऱ्यांना संधी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. यानंतर राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार रखडला होता. कोणाच्या वाट्याला कोणतं मंत्रिपद येणार, मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं असताना अखेर आज नागपुरात महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडणार आहे. यासाठी नागपुरात मोठी तयारी झाली असून मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आतापर्यंत महायुतीमधील एकूण एकोणचाळीस आमदारांना फोन करण्यात आलेत. अशातच मराठवाड्यात सहा आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे. यावर शिक्कामोर्तब झाला असून या सहा आमदारांपैकी तीन नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार असल्याची माहिती समोर येते. या नव्या चेहऱ्यांमध्ये संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर आणि बाबासाहेब पाटील यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. यासोबतच धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि अतुल सावे हे देखील मंत्रिमंडळात असणार असल्याची माहिती मिळते.